महेश फुलमाळी कोकम ठाण सराव करणारा जंगली महाराज आश्रमला चालू वर्षी केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये शहाऐंशी किलो वजन गटामध्ये मानकरी आहे त्याच्या गटातला टाळ्या करा जरा त्याच्यासाठी आणि सौरभ काकडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका साहेब पवारांचा का भट्टा अशी कुस्ती चालू झालेली आहे वीरभापत संस्था बाळासाहेब पाटील आणि महूबा पाटील यांच्याकडून एकावन हजार रुपये येणार या कुस्तीवरती ओंकार अलवार ऋषी लंडे दुसरा अपकार ओंकार अलवार ऋषी लंडे तुला ऋषी पटकार ती कुस्ती बी के अशोक शेठ पाटे संतोष नाना खैरे विला एकावन हजार लावण्यासाठी अशोक भाऊ पाटे संतोष नाना खैरे त्यांना आपण एक दोन कुस्त्या पण चालू ठेवायत अजून पाच कुस्त्या आहेत सगळ्या कुस्त्या अर्ध्या तासाच्या पुढे चालणाऱ्या आहेत विनंती आहे दुसरा ओंकार माऊली कुठाय ओंकार पटका चलकी ओंकार सुन एक तगडी कुस्ती लागणार रुशी ऋषी लांडे आखाड्यावरती आलेला अनेक वेळचा महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता देळीला परिदान केलेली वाडिया पार्क कलविलास सराव करणारा उपहार के सी अनिल तत्या गुंजळांचा पट्टा तर भगव्या कलरची लाख लाभ परिधान केलेला ओंकार एल्बार गेल्या वर्षी महाराज केसरीचा का कास्य पदक विजेता आहे पहिला संतोष एल्बार स्वर्गीय यांचा चिरंजीव उप केसरी पहिला सचिन एल्बर यांचा पुतण्या आणि ही कुस्ती डी के भुजबळ अशोकजी पाटे संतोष नाना खेरे विकासजी पाटे आणि एकनाथजी शेटे यांच्याकडून एक्कावन हजार रुपये वर इनामावरती लागणार आहे नाना ना विनंती कुस्ती लावण्यासाठी चला त्याचप्रमाणे शिवसेना नेते जयवंत शेठगोडके या ठिकाणी उपस्थित झाले नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे कुस्ती हाताला घ्या नाना डीके साहेब कुस्ती लावून घेतली आपण एकनाथ शेठ शेट्टी आपण कुस्ती लावण्यासाठी चला अजित भाऊ चला विनंती अशोक शेठ पाटील चला संतोष नाना आलेले आहेत विनाज शेठ पाटील आणि एकनाथजी शेट्टे विनंती आहे चला सर्वजण एक्कावन्न हजार परिणामा आहे आजून पाहुणे का या थंड भाऊ पाहुणे का अजून ओके या पुढे या पुढे या

आणि यांचा त्या गुंजाळांचा पट्टा दुसरा महाराज केसरी बलन सचिन येलबाळ यांचा पुतण्या अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका साहेब पवारांचा पट्टा शबास दस्ती वाढण्याचा प्रयत्न होता ऋषी लांडेचा दोन महाराज चॅम्पियन समोर समौर टाकलेले आहे पटाला लागण्याचा प्रयत्न ओंकार एलबरचा आतापर्यंत ही कुस्ती तात्या कुठंच झाली नाही आज पहिल्यांदा नारायण लागलेली आहे समाज शबास ऋषी आणि शबास ओंका एक उपमहार केसरी बलन अनिल तद्या गुंजाळांचा पट्टा वड्या पार कलवेला सराव करणारा ऋषी लांडे आणि ओंकार शबास पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता ओंकारचा ऋषीनं काकेत न हात घालाय लपेट लावायचा प्रयत्न के केला पण तो हुकलेला आणि कब्जा घेतलेला आहे ओ बाहेरून लांगला मोठा गुतावली इकडे ओंकार एलबार अशा तगड्या कुस्त्या आखड्यावरती चालू आहे हनुमंतपुरी प्रदीप ठाकोर पहिला अपका एक तगडी कुस्ती लागणार आमदार शरद दादा सोनवणे यांच्याकडून पुरस्कृत ऋषी लांडे अरे बाप रगिताळ्या मध्ये घ्या कुस्ती तिरुची मध्ये घ्या सोड चला कुस्ती करा एकेरी पटकडला कर तिकडा काकडे मंदर तयारीला तुला कुस्ती करा एकेरी एक एकेरी पटायला लागलाय तिकडा महेश चला कुस्ती करा समोरच्या बाजूला हो इकडं पुढं पुढं चाललेले खाली की बस बसा की मागे माणसं बसले तर कुस्त्या बंगात गेल्या बसून बसा खाली हे निळाशेत बसा टोपी घातलेले पलीकडच्या बाजूला टोपी फेमस आहे बसा खाली कसं खाली डिपार्टमेंट तुम्हाला सूचना करतोय मागे लोक गॅलरीत बसून कुस्त्या बघतात घेऊ म्हणून mm -hmm. दोन पायावरती कसं कशासाठी बसतो आपण बस की मांडाय घालून mm -hmm. आकडे कमी त्यासाठीच केलेली आहे तुम्हाला बसून कुस्ती पाहता यावी सज्जन प्रेक्षक मंडळ mm -hmm. इकडच्या कोपऱ्यात येऊ हो, खाली बसा माग माणसं बसतं की गेल्या कसा mm -hmm. खाली त्यांनी कशासाठी बघायला तुम्हाला मागून नाही बघण्यासाठी गेले कुस्त्यात बघायला आले कसा खाली चेकचा चेकच शेट खाली खाली। बसा खाली काळा शेल्ट घातलेले गण लावले दादा बसा खाली या इकडच्या बाजूला खुर्च्या घातलेल्या इकडच्या बाजूला काय खुर्च्या तुमच्या अंगास उभं राहू नका तुला आणि ऋषी महेश फुलमाळ्याने काकडे पलार कुस्ती करा मा उत्तर भारतातली कुस्ती प्रभू हनुमंतांना एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिला

महेश फुलमाळे कुस्ती करा गेल्या वर्षी त्या महेश सुजय तत्पुरेला याच आकड्या पाडला होता अनिल त्या तो धोनी लायला निघत्या बरोबर बाबू साठ किलोवर डायरेक्ट शहाऐंशी ला महाराज केसला मेडल घेतली पलीकडल्या बघा गेल्या वर्षी आपली कुस्ती करून घेता पंचवीस हजारावरती टाळ्या करा जरा त्या महेश फुलमाळेसाठी कंदीवाल्यांचं पोरगाय कोकम त्यांना सराव करतोय गरिबा घडता पहिला आई वडील पाहिला ते पत्रकारचं आहे पण पोरग महाराष्ट्र गाजवतोय आहे अशा उघड्या तिजोऱ्या आपल्याला तयार करायच्या आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे ज्याला राहायला घर नाही ते महाराष्ट्र गाजवत आणि ज्याचं इस्ता इजायचं नाही ते पिऊन कुठेतरी बाहेर पडते अशासाठी जगतोय आपण जरा बघा हो एखाद्याला टोचर म्हणायला लागलेला बघा विनाशाच्या उंबर तरुणाई उभी आहे जत्रा जत्रा तुम्हाला दिसेल पंधरा गावात काहीतरी घालतोय का करतोय कशासाठी जगतोय ठरवा आपली मुलं कुणाच्या संकेत बसतात कुणाच्या संकेत उठतात जरा बघा पॉईंट वरती कुस्ती लागते तिकडं काकडे पालाची कुस्ती आणि महेला चटी धरायची नाही बाहेरचा पण नाही सौरभ आणि महे चालू करा कुस्ती थांबू नका ऋषी आणि तपास बसलेले जपून बसा आमगाव पडलं तर चपाती धुई सांगायची सोय नाही माझं सर शिंगावाल्या शिंग घेऊन बसतो आता ते स्पॉन्सर आहे डिकेसर मी काय सांगू शकत नाही त्यावर तुम्ही इकडच्या बाजूला नाही त्या जागा करा थोडी टिकेंना माझ्या आणि या संपूर्ण यात्रा उत्सवासाठी हो सुंदर अशी लाईट चा काम यांनी केलं आनंद शेट डेरे आणि सोमनाथ शेठ डेरे या आखाड्याला ता वा जी सुंदर असं डेकोरेशन लाईट केले डेरे साहेब त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी आनंदी डेरे आणि सोमनाथ डेरे यांचा सन्मान गावच्या वतीने होणार आहे आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे डेरे साहेब आणि वजनावरती सगळ्या कुस्त्या खऱ्या आदरणीय पैलवा नरसुडे सर निकम सर आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांकडून ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाही माझा नाना अनुभव आहे दुसऱ्याच्या जा जागरना जा जो फुकट च हात पुसल्या त्या एक रुपया जरा त्या सरांसाठी त्यांच्या सहकार्यासाठी इकडा ओंकारेलवर कब्जा घेतलेला आहे शिवसेना नेते जयवंत शेठ गोडके या ठिकाणी उपस्थित झाले आपलं नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे सभास आणि तिकडा गुन्हा ठेवला पायाचा ओंकार एलवर ना ओ